फड काढतोय लागा.
काठी आहे का एक?
हा.
हातात काठी पाहिजे.
हा हा, हाय हाय. हे बघ, हे बघ.
लहान लहान पाहिजे.
लहान लहानच एवढी आहे, एवढी.
एवढी नको. स्टिक दोन्हीच्या दोन्ही गाडीला ते. बाबा.
तेवढी भडकस काढते.
नाग आहे तो.
हा.
आहे का काठी?
ए, ही ही काढते बघा, नाही तर दुसरी तोडून घ्यायचं.
थांबा काय.
ती काढ, उपसून निघते वाटतं बघ. ए.
कसला चिडलाय बघतो.
कुत्रं काय करते?
किती चिडलाय बघा ना. याला एक डब्बा द्या.
ए आका, डबा दे, डबा इधर दे. टोपणाला दे, टोपणाला.
आणि हा नाग आहे. इथं त्यांनी साहित्य ठेवलेलं भरपूर आणि तिथं येऊन बसलेले दोन कुत्रे आहेत. त्यांनी म्हणजे एवढा वेळ त्याला थांबवून ठेवलेला. आम्ही येत होतो तेव्हा जातच होता, तरी पण तो फणा काढून तसाच थांबलेला आणि साहित्य होतं त्याच्यामध्येच तो फिरत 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 होता. आणि कुत्र्यामुळं म्हणजे कुत्र्याने त्याला जाऊनच नाही दिला, त्याच्यामुळे तो थांबलाय. आणि एवढा आले आले एवढ्या चिडलेला हात पण नाही लावून देत होता तो. Long time.
ए, इधर.
किती चिडलाय बघ ना तो. हात अवघड आहे.
आयला कुठं ट्रेनिंग घेतोस तू?
पाऊस आहे ना, उन्हात असले.
अं?
इकडे या तुम्ही जरा. हा नाग साप इथं तस्कर पण मी आतमध्ये पकडलेला, एक महिना झाला असेल. आणि तो बिनविषारी होता आणि इकडची रूम त्यांची पूर्ण उंदीर वगैरे होते ना, त्याच्यामुळे तिथं बिनविषारी साप होता.
हम्म.
आणि ते ना तुम्ही जरा म्हणजे स्पष्ट दिसेल असं तिथलं काढून टाका, दिसेल असं.
हम्म, हम्म, हम्म.
कुत्र्याने होता म्हणून म्हणजे साप अडवला.
हो हो हो.
हा नाग सापने घरी गेला असता आत, एवढा वरती नाही जाऊ शकत सोडा.
हम्म, हम्म. त्यासाठी दार झाकून मी थांबलो होतो ना.
हा मग ते तिथलून जरा क्लीन करा.
हम्म, हम्म,
कुत्री तरी चांगले आहेत तुमची.
हम्म.
आणि कुत्र्यांनी अडवलेला हा नाग साप म्हणजे जातच होता, तेवढ्यात मी पकडला.
हम्म,
आणि एवढा कुत्र्यांनी त्याला हे करून ना जास्त चिडलेला, तो हात पण लावून देत नव्हता. आणि घर इथं मानवी व्यवस्थित घरच आहे जवळपास, आणि त्याच्यामुळे हा रेस्क्यू करणं गरजेचं होतं.
हम्म.
आणि हा नाग साप आहे, असा साप मानवी व्यवस्थित कुठं आढळला किंवा म्हणजे असा जाळीत वगैरे अडकला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि असं विषारी साप जेव्हा चावतात, जेव्हा नाग घोणस असे विषारी साप चावतात तेव्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काही होत नाही. आणि चावल्यानंतर 2 ते 3 तास कालावधी असतो, फक्त भ्यायचं नाही. भिवून बिनविषारी साप चावला तरी मृत्यू होते, त्याच्यामुळे भ्यायचं नाही. आणि अमोल डॉक्टर कुची यांचं अभिनंदन की त्यांनी हा एवढा मोठा नाग साप वाचवला त्याबद्दल.
हम्म.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, साप वाचवा निसर्ग.